आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर येथील टाउन हॉल येथे माजी आमदार शरद गावित यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता, आदिवासी क्रांतीवीर खाजा नाईक, क्रांतीवीर जननायक बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर जयपाल सिंह मुंडा, तंट्या भिल, राणा पुंजा भिल यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी मंचावर माजी आमदार शरद गावित, माजी पंचायत समिती सदस्य सभापती टेक, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सुरेश कोकणी, अमृत लोहार, रमेश वसावे, रोबिन नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील गावित, सुनील वसावे, सरपंच राहुल गावित, सूरज गावित, प्रदीप वळवी, मनोज वळवी, सरपंच पावलस गावित, सरपंच यशवंत गावित, इलेश गावित, सरपंच विपुल वळवी, नरुल गुरुजी, शिवाजी गावित, सरपंच बोकळझर, सुमन राहुल गावित, अंजना वसावे, सविता गावित, कुसुंब गावित, परेश गावितसह सरपंच वर्ग मंचावर उपस्थित होते. यावेळी मंचावर उपस्थित सरपंचांनी माजी आमदार शरद गावित यांचा सत्कार केला. यानंतर माजी आमदार शरद गावित म्हणाले की, जिल्हा परिषद व पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत सर्वांनी मोठ्या जोमाने लागून आपले सर्व उमेदवार निवडून आणायचे आहेत. विरोधक सांगतात आदिवासी विकास विभागमधून दिलेल्या गायी दूध देत नाही, परंतु या गायींमुळेच दुधाचे उत्पन्न वाढले आहे, असा अहवाल गुजरात राज्याचे सुमुल डेरे, शबरी माता दूध डेअरी यांनी दिलाय. माझा कार्यकर्तव्यावर विश्वास असून त्यांनी गाफील न राहता आगामी निवडणुकीत जोमाला लागून उमेदवार निवडून देतील. आमदार शिरीष नाईक निवडणूक आल्यापासून तालुक्याच्या विकासाला ब्रेक लागला आहे. तालुक्यासह शहराच्या रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. आम्ही घरकुल योजना, गायी, भजन साहित्य, क्रिकेट साहित्य, बचत गटांना बकरी दिल्या, तसेच ग्रामपंचायतीला काँक्रिटीकरण रस्ते दिले, तसेच ग्रामपंचायतीला नवीन इमारत दिल्या. नवापूर तालुक्याचा विकास केला आहे. विरोधांनी फक्त टीका केल्या शिवाय काहीच केले नाही, अशी टीका केली. सूरज गावित, रॉबिन नाईक, नकुल गुरुजी, सरपंच दिलीप गावित, किशन गावित, प्रदीप वळवी, माजी सरपंच बोकळझर राहुल गावित, पावलस कुवर, जितू गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सरपंच दापूर जयराम कुवर, विकास गावित सर, अरविंद वळवी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास गावित यांनी केले, तर आभार इलेश गावित यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज वळवी, सुनील वसावे, अमृत गावित, इलेश गावितसह पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील बंधारे, नवापूर.
निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक 19 रोजी नवापूर येथे टाउन हॉलमध्ये शरददादा समर्थक यांची बैठक झाली आणि बैठकीत असं ठरलं की निवडणुकीत जिल्हा परिषदच्या 10 गटांपैकी 10 गटावर आपलं विजय मिळवणे, तसंच नवापूर पंचायत समिती 20 पैकी 20 जागा जिंकून नवापूर पंचायत समितीमध्ये सत्ता प्रस्थापित करायचं.
तरी नवापूर तालुक्यातले सर्व मतदारांना शरददादा समर्थकातर्फे आम्ही असं आवाहन करतो की विधानसभा निवडणुकीत जरी आमचा निसटता पराभव झाला तरी या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये निश्चितच आम्ही मतदाराच्या सहकार्याने या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आमच्या शरददादा समर्थकाचा झेंडा लावू असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय आदिवासी.